नमस्कार, बातमी येते थेट दिल्लीच्या राजकारणातून. देशाच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप घडणार. नरेंद्र मोदी यांना जोरदार धक्का. अमित शाह सुद्धा यांना काहीच करू शकले नाहीत. नेमकं काय झालंय? देशातील सत्ता का डळमळीत झाली आहे आणि आता दिवाळीनंतर देशाच्या राजकारणात कसा मोठा भूकंप घडणार आहे, कोण कुठे जाणार याबाबत सविस्तर महत्त्वाची बातमी आज आपण बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालं आहे. उद्धव ठाकरे यांच्या हातात आता केंद्राच्या सत्तेच्या चाव्या. भाजपा पुन्हा मातोश्रीवर लोटांगण घालणार. नरेंद्र मोदी यांना उद्धव ठाकरे यांची गरज. उद्धव ठाकरे यांचे खासदार नसतील तर नरेंद्र मोदी आणि भाजपाला आपलं अस्तित्व गमवावं लागणार का, याकडे सुद्धा लक्ष. पुन्हा एकदा ठाकरेंचे पाय धरायची वेळ महाराष्ट्रातील नेत्यांना आली आहे का, ते आपण बघूया. देशाच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंपाची चिन्ह दिसू लागली आहेत. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारवर आता त्यांच्या सहयोगी पक्षांनीच दबाव टाकायला सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे बिहारची निवडणूक चालू आहे. नितीश कुमार आणि भाजपा यांच्यात काहीच शक्य नाही. त्यासोबत आंध्र प्रदेशचे चंद्रबाबू नायडू हे दोघेही मोदी सरकारवर नाराज आहेत आणि ते काय करतील याचा जो काही नेम आहे तो राजकीय पंडितांना सुद्धा लागत नाही. आणि हे दोघे नाराज झाल्याने आता नरेंद्र मोदी यांची खुर्ची डळमळीत झाली आहे. यामुळे केंद्रातील NDA सरकार आता किती दिवस टिकणार, भाजपाच्या राजकीय अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. सहयोगी पक्ष आहेत त्यांच्यामध्ये नाराजी आल्याने आता सत्तेचा वापर नरेंद्र मोदी काय कसा करणार याकडे सुद्धा लक्ष. मागील काही दिवसापासून केंद्रातील सत्ताधारी आघाडी म्हणजेच NDAमध्ये अंतर्गत तणाव वाढताना दिसत आहे. बिहारचे मुख्यमंत्री असलेले नितीश कुमार यांनी वारंवार केंद्राच्या धोरणावर असमाधान व्यक्त केलं आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं होतं की सहयोगी पक्षांचा सन्मान ठेवला जात नाही, सगळे निर्णय दिल्लीहून घेतले जातात. त्याचबरोबर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनीही केंद्र सरकारकडून राज्याला मिळणाऱ्या निधीबाबत नाराजी व्यक्त केली आहे. नायडूंनी स्पष्ट केले की आम्ही दिलेला पाठिंबा शर्तीसकट होता आणि त्या अटी सरकार विसरल्यास आम्ही आमचा निर्णय बदलू शकतो.
हे वक्तव्य ऐकून राजकीय गलियाऱ्यात खळबळ उडाली आहे, कारण याच दोन नेत्यांच्या पाठिंब्यामुळे भाजपाला केंद्रात बहुमत टिकवता येत आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा भाजपा 400 पारचा नारा देत होती, त्याचवेळी भाजपा 250च्या आतमध्ये गुंडाळली आणि नितीश कुमार तसेच चंद्रबाबू नायडू यांचे पाय धरून स्वतःची खुर्ची नरेंद्र मोदी यांनी वाचवली. परंतु जे काही दोन पक्षांच्या जीवावर ही खासदारकी आणि जे काही खासदारांच्या जीवावर स्वतःची पंतप्रधानपदाची खुर्ची आहे, ती काही जास्त टिकणार नाही, हे अगोदरच राजकीय विश्लेषकांनी सुरुवातीला सांगितलं होतं. आणि दिवाळीनंतर देशाच्या राजकारणात जो भूकंप होणार आहे त्याची सुद्धा सध्या सगळीकडे संकेत मिळत आहेत. भाजपाच्या रणनीतीत नेहमीप्रमाणे मोदी हे केंद्रबिंदू असतात, पण सध्याच्या परिस्थितीत मोदींची ताकद हळूहळू डळमळीत झाली आहे असं दिसतंय. 2024च्या निवडणुकीनंतर भाजपाला अपेक्षित बहुमत मिळालं नव्हतं, त्यामुळे जे काही इतर पक्ष आहेत त्यांच्यावर अवलंबून राहावं लागत होतं. आता हेच पक्ष राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता दर्शवू लागल्याने राजकीय भूकंप देशात घडणार हे मात्र निश्चित. काही राजकीय पत्रकार यांनी सांगितलं की नितीश आणि नायडू दोघेही अत्यंत चाणाक्ष नेते आहेत. जेव्हा सत्तेचं संतुलन कमजोर असतं तेव्हा हे दोघे निर्णायक ठरतात. जर त्यांनी हात काढून घेतला तर मोदी सरकार कोसळणं नक्की. आणि एकदा जर मोदी सरकार कोसळलं तर आणि काँग्रेस आणि इतर सहयोगी पक्ष जर सत्तेत आले तर भाजपाच्या अनेक नेत्यांना जेलमध्ये जावं लागेल, हेही खरं आहे. दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष काँग्रेसला याचा थेट फायदा होताना दिसत आहे. राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी स्पष्टपणे सांगितले की देशात आता बदलाची वेळ आली आहे. लोक भाजपच्या एकाधिकारशाहीला कंटाळले आहेत. सहयोगी पक्षांनाही त्याचा अपमान सहन होत नाही. लोकशाही वाचवायची असेल तर काँग्रेसच आहे आणि भाजपाला घालवणं हाच देशातील लोकशाही वाचवण्याचा एकमेव पर्याय आहे, असंही अनेकांचं म्हणणं आहे. याच वक्तव्यांमुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह दिसून येत आहे. विशेषतः उत्तर भारतात काँग्रेसचं पुनरागमन दिसत आहे अशी चिन्ह आहेत. बिहारमध्ये नितीश कुमार नेहमीच किंगमेकर राहिले आहेत. त्यांनी अनेक वेळा पक्षाची बाजू बदलत राजकारणाची नवी दिशा ठरवली. आता पुन्हा एकदा ते मोदींविरोधात नवा मोर्चा उभारू शकतात. आंध्र प्रदेशात चंद्रबाबू नायडू यांनी राज्यातील जनतेसमोर केंद्राने अन्याय केला अशी भूमिका घेतली आहे. जर त्यांनी पुन्हा काँग्रेस किंवा इंडिया आघाडीकडे झुकाव दाखवला तर भाजपाला जबर धक्का बसेल आणि त्यांना पुन्हा एकदा आपले जे काही अविश्वास ठराव जर मांडला तर भाजपा यामध्ये नक्कीच हार होईल असं दिसतं.
गेल्या काही महिन्यातील काही निवडणुका पाहता स्पष्ट होते की भाजपाचं वर्चस्व हळूहळू कमी होत आहे. दिल्ली, कर्नाटक, पश्चिम बंगाल अशा राज्यांमध्ये भाजपाला मोठे पराभव सहन करावे लागले. याच पार्श्वभूमीवर केंद्रातही जनता बदलावाची तयारी करते असं दिसत आहे. 2014 ते 2019 या काळात नरेंद्र मोदी हे अजेय वाटत होते. मोदी है तो मुमकिन है अशा घोषणा देशभर गाजत होत्या. पण आता परिस्थिती बदलली आहे. महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, सामाजिक तणाव, धार्मिक ध्रुवीकरण, आंतरराष्ट्रीय संबंधातील तणाव या सगळ्यांमुळे मोदींची प्रतिमा कमकुवत झाली आहे. शिवाय भाजपमधलेच काही नेते आता उत्तराधिकारीविषयी बोलू लागले आहेत, हेही महत्त्वाचे संकेत आहेत. भाजपने आतापर्यंत सर्वच आघाड्यावर नियंत्रण ठेवले होते, पण आता सहयोगींनी हात आखडता घेतल्याने सत्ता गमावण्याची भीती उघडपणे जाणवू लागली आहे. भाजपाचे काही खासदार आणि नेतेसुद्धा सांगत आहेत की सत्तेचं काहीच खरं नाही. इंडिया आघाडी इकडे सक्रिय झाली असताना राहुल गांधी, उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल आणि अखिलेश यादव हे नेते एकत्र येत आहेत. जर नितीश कुमार आणि नायडू यांनी आघाडीत प्रवेश केला तर भाजपाला केंद्रात टिकणं अवघड होईल आणि जो काही त्यांचा मूड बदलतोय त्यानुसार तरी आता चंद्रबाबू नायडू यांचे 15 खासदार तसेच नितीश कुमार यांचे जे खासदार मिळून हे दोघे जर इंडिया आघाडीत आले तर इंडिया आघाडीची सत्ता बसेल आणि भाजपाचं जे काही राजकीय अस्तित्व आहे त्या दोघांवरच अवलंबून आहे. त्यामुळे आता सत्ता कशी टिकवायची असं मोठं आव्हान भाजपसमोर अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्यासोबत आहे. नितीश कुमार आणि नायडू यांना बोलून सर्व मतभेद मिटवण्याचा प्रयत्न केला असला तरी दोघांनीही आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे मोदींची सत्ता सध्या तरी जी काही धोक्यात आहे आणि राजकारणाचा बिंदू नरेंद्र मोदी असले तरी मात्र नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू काय निर्णय घेतील याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता काँग्रेस आणि इंडिया आघाडी या परिस्थितीचा राजकीय फायदा घेण्यासाठी सज्ज झाले आहेत. म्हणूनच चंद्रबाबू आणि नितीश कुमार यांना केंद्रात मोठी पदं देऊन देशात सत्ताबदल काँग्रेस करू इच्छित आहे. त्यामुळे आता पुढील पंतप्रधान दुसरासुद्धा होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, इंडिया आघाडी आणि NDA म्हणजेच नरेंद्र मोदी यांची जी सत्ता जाईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.